तारांकित औद्योगिक क्षेत्र संभाजीनगर येथे 232 एकर इंटिग्रेटेड इंडस्ट्रियल एरिया क्षेत्रामध्ये आपल्या सूक्ष्म, लघु व मध्यम नवीन उद्योग किंवा उद्योग विस्ताराची एक सुवर्ण संधी. छत्रपती संभाजीनगर विमानतळ आणि समृद्धी मार्गापासून 9 किलोमीटर आणि शहरापासून 12 किलोमीटर अंतरावर अगदी सोयीस्कर आणि मोक्याच्या ठिकाणी असलेल्या ह्या प्रकल्पामध्ये आपलं स्वागत, ज्याचं नाव आहे इन्स्पिरा सिटी. हा उद्योगांसाठी आदर्श प्रकल्प असून 66 मीटर रुंद MID मुख्य रस्त्याने इन्स्पिरा इंडस्ट्रियल सिटीमध्ये प्रवेश आणि जागोजागी सुंदर झाडं लावलेली आपण पाहू शकता. येथे 4200 चौरस फूट ते 1.7 एकर पर्यंत इंडस्ट्रियल प्लॉट स्मॉल आणि मायक्रो बिझनेससाठी उपलब्ध आहे. प्रकल्पामध्ये 30 मीटरचा मुख्य आणि 15 मीटरचे जोड रस्ते उपलब्ध. रस्ते, वीज, पाणी या औद्योगिक मूलभूत सुविधांसहित 24 तास सुरक्षा व्यवस्था, अद्ययावत देखरेख यंत्रणेसहित सांडपाणी प्रक्रिया प्लांट व इतर तत्सम सुविधा येथे उपलब्ध आहेत. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, भारत सरकार पर्यावरण आणि वन मंत्रालय, रेड झोन कडून मान्यता प्राप्त. 24 तास वीज आणि पाणी पुरवठा येथे कायम उपलब्ध आहे. प्लॉट रजिस्ट्रेशन स्टॅम्प ड्युटीमध्ये सूट मिळण्याचा मोठा फायदा तुम्हाला इथे मिळू शकतो. तसंच सरकारी व खासगी बँकांमधून जास्तीत जास्त वित्त पुरवठा व 80% उद्योग विस्तार अनुदान उपलब्ध. सरकारी नियमानुसार विविध प्रकल्पांवर सबसिडी मिळू शकते. प्रकल्पाला सुरक्षेच्या दृष्टीनं सिंगल गेटेड एंट्री आणि अन्य सुरक्षा व्यवस्थेची तरतूद देखील आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला स्ट्रीट लाईट असून सुरक्षेसह सौंदर्यीकरणाचा विचार केलेला आहे. इथं केलेली गुंतवणूक आता आणि भविष्यातही उत्तम ठरणार यात शंका नाही. आपल्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आजच इन्स्पिरा सिटी येथे नक्की भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क साधा. साईटचा पत्ता: Inspira City, Integrated Industrial Area, NHK Automotive समोर, शेंद्रा पंचतारांकित औद्योगिक क्षेत्र, संभाजीनगर 431154.